नमस्कार मित्रांनो, कसं झालं माहिती का, ज्याचं करावं भलं तेच म्हणतं माझंच खरं, ही अशी गत झाली भावाची. आम्ही त्या दिवशी आळंदीला गेलो होतो, थोडंसं काम होतं. त्याच्यानंतर खास भावाकडे गेलो त्याला समजवायला, आला तर आला घेऊन यायला, पण तो काय समजला नाही. ते त्याच्या मनातच सगळ्या गोष्टी चालल्या. तर चला म्हणलं ठीक आहे चालू द्या. मी माझ्या काय चार गोष्टी त्याच्यापाशी मांडल्या, पण तो काय समजला नाही. मला कसं वाटतं की बायका पोरं घरदार सोडून ह्यानी बाहेर कुठं जाऊ नये, इथेच राहावं, इथेच काय असेल ते बघावं. मग तो बिझनेस असो, काम असो, यूट्यूब असो, काही असो, त्यांनी इथंच राहून करावं असं मला वाटतं. की बाबा आपण इथं 5 ते 6 वर्ष झालं राहतो या, इथं सगळ्या गोष्टीची ओळख आहे, इथं आपली फॅमिली आहे, गाव लगेच 4 हाकेच्या अंतरावर गाव आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सोडून तू एकटाच बिना बायका पोराचं तिकडं पुण्याला जाऊन हे काय मला योग्य वाटलं नाही. म्हणून मागच्या वेळेस पण तो चालला होता तर त्याला मी थांबवून त्याला एक 7 लाख रुपये दिले, त्याचं कर्ज पाणी मिटवायला थांबवलं. मी स्वतः माझ्या गोष्टी काय बघत नाही, पण मी त्याचं बघतो का तर तो बाहेर निघावा म्हणून, म्हणजे मी त्याचं चांगल्यासाठीच बघतो. त्याच्या आधी पण मागच्या 2 वर्षापूर्वी तेव्हा पण 10-12 लाख रुपये दिले ते. म्हणजे बऱ्याच काही गोष्टी पैसे जाऊ द्या, पण शेवटी आपला माणूस आपल्याजवळ राहणं हे काय गरजेचं असतं. ह्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी करत होतो, पण तो काय समजण्याच्या मार्गावरती नाही, डोक्यावरती पडल्यासारखं करतोय. आणि बरीच माझी यूट्यूब फॅमिली पण मला सांगतात की लय पैसा बिसा झाला तर स्वतःची जागा घे, घर बांध. ह्या त्या सगळ्या गोष्टी सोडून मी जे काय पैसे उरतात ती मी भावासाठी खर्च करतोय. पण ही गोष्ट त्याला समजत नाहीये. मी त्याला तिथं जाऊन ह्याच सांगितलं की बाबा तू इथं नको राहू, इथं काय होतं या, तू काम धाम करतोय ठीक आहे, चांगल्या गोष्टीत. लोक म्हणतात की तू पांडू त्याला जगूच देत नाही. अरे मी उलट चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न करतोय. तिथे राहून मला सांगा काय भेटून भेटून 25-30 हजार रुपये पेमेंट भेटेल, त्याच्यामध्ये पण खायला प्यायला 4-5 हजार, राहायला, स्वतःच्या पेट्रोलला, स्वतःचा वैयक्तिक खर्च, राहून राहून राहणार किती आणि तो इतरांचे पैसे देणार किती. किती पण काय झालं तरी सगळ्यात बेस्ट असतो तो बिझनेस असतो. मग मी त्याच्या डोक्यामध्ये घालून दिले की बावड्या की तू तिथं बारामतीमध्ये चल, तिथं सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तू एखादा बिझनेस टाक. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले तर तू रसाचा गाडा टाक, वडापावचा गाडा टाक, थंड वगैरे, म्हणजे जे काय तुला बिझनेस करायचा आहे सगळ्या गोष्टी करून देतो म्हटलं. इथे गाळा वगैरे पण भेटतो, अजून 2-2.5 लाख रुपये जाऊ दे म्हटलं, मी काय पण करून पैसे उचकाटून तुला त्या गोष्टी करून देतो. म्हणजे जेणेकरून इथं बघा एक साधा पाणीपुरीवाला जरी बारामतीच्या कुठल्या पण चौकामध्ये बघा तुम्ही जाऊन 4 ते 5 हजार रुपये 4 तासामध्ये घेऊन जातो. असे कितीतरी दुकानं येतं फक्त पाणीपुरीवरती. मग हा काय पण करू शकतो ना, पाणीपुरी, चहा, वडापाव, पण ते करायला त्याला नको वाटतं. त्याने जर दिवसाला 4-5 हजार रुपये जर कमवले, त्याचा खर्च झाला त्याचा 1000, 1,500, 2,000, 3,000 रुपये कुठेच गेले नाही निव्वळ नफा. 3,000 आणि महिन्याचं झाले 1 लाख रुपये.
आपल्या फॅमिलीमध्ये राहून, आपल्या जवळ राहून स्वतःचा बिझनेस करून आणि ते बिझनेसवाले माणसं बघा कधीच मागं पडत नाही, सतत पुढं जातात. सतत छोट्या बिझनेसपासून मोठा बिझनेस, एक दुकान आज टाकलं की एका वर्षाने दुसरं दुकान, तिसरं, 2-4 शाखा ओपन करतात. का तर त्यांना त्याच्यामध्ये फायदा होतो. आता आमच्या गावाकडलंच एक उदाहरण मी ह्याच्या अगोदर पण सांगितलं, अजून एका शॉर्टकटमध्ये सांगतो. एक वडापाववाला होता, 3 रुपयाला त्यावेळेस वडापाव होता 2008मध्ये आणि आज त्याचं कोट्यावधी प्रॉपर्टी आहे, गाडी, बंगला, घर, जागा, शेत आणि प्लस त्याने दुसरं मोठं हॉटेल टाकलं आहे, जम्बो वडापाव म्हणून होता, जम्बो हॉटेल. तुम्हाला कोणती कले असतील तर तुम्हाला माहीत असेल बघा समथिंग्स. तर मग मी चांगलं त्याच्या डोक्यामध्ये घालून दिलं की बाबा तू हे करून तुझं पैसे पाणी फिटणार नाही, तू बिझनेस करून पैसे पाणी फिटशील. प्लस ते यूट्यूब चालवत चालवत आणि मी दुसऱ्यांचे ॲडव्हर्टायझिंग करतो, दुसऱ्यांचे बिझनेस चालवा म्हणून, मग स्वतःचा बिझनेस चालवा म्हणून मी किती रोजच्या व्हिडिओमध्ये ॲडव्हर्टायझिंग करेल की, आणि सगळे यूट्यूब फॅमिली पब्लिक सगळ्या गोष्टी सपोर्ट करतील. चांगल्या विचाराने त्याला चांगल्या गोष्टी सांगा गेलो तर उलट माझ्यावरतीच वेगवेगळे काहीतरी आरोप आणि वेगवेगळंच काहीतरी बोलायला लागलं आहे. मग मग कधी कधी वाटतं की माझं चुकतं, की मी विचार करतो, तो मध्यंतरी भांडणं करून बाजूला राहिला, राहू द्या, परत तो निघून चालला तर लगेच मला माया आली, गेलो, पैसे पाणी दिले, थांबवलं, 6 महिने थांबला, परत त्याला जे करायचं होतं तेच केलं, गेला पुण्याला आणि काय त्याच्या मनात जी पडते ते करायला लागला आहे. म्हणजे मी जे दुसऱ्यांचा चांगला विचार करतोय ती मला असं वाटतं की ते माझंच चुकतंय. आणि घरचे मला खवळतात, पूजा खवळती, सगळे बाकीचे जे मित्र वगैरे, की एवढं कोण कोणासाठी करतं, त्याला समजतच नाही तर तू कशाला करतो मग. आणि तुम्ही सुद्धा मला मेसेज करून सांगता की स्वतःचं बघ स्वतः. ठीक आहे, आता मला तसं वाटतं मी स्वतःचंच बघतो, कारण शेवटी मला कसं वाटायचं की बाबा हा पैसा लय महत्त्वाचा नसतो, आपलं भाव, आपले आईवडील, आपली जी फॅमिली आहे ती लय महत्त्वाची असते. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्यांना जवळ ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. पण बरेच लोक मला म्हणत होते की पांडूला लय माज आलाय आणि त्याला वाटतं की लय पैसा आहे आणि पैसे दिले की कुठल्या पण माणूस जवळ राहील. असं नसतं. असं मी उलट पैसा देऊन आपली माणसं आपल्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना जायचं असेल तर जाऊ द्या, बघा काय होते. मी तर म्हणजे आता कोणाच्या मध्ये येणार नाही, कोणाला अडवणार नाही की तू तू ये इकडं, तू जा तिकडं, तू असं कर, तुला मी पैसे देतो, काय सुद्धा नाही. मला पण लेकरवाळ बायका पोरं आहेत, सगळ्या गोष्टी मी माझ्या गोष्टी बघणार आहेत. इतक्या वर्ष झालं बारामतीमध्ये राहतोय, पण स्वतःचं घरदार नाही किंवा काय कुठल्या गोष्टी अजून सक्सेस झालेल्या नाही. तर का तर ह्याच गोष्टी मी दुसऱ्यांचं बघतो. मी स्वतःच्या मनाला खूप समजवतो, पांडू हे सगळं बंद कर, बंद कर, नको नको करू हे, नाहीतर तू असाच राहशील आयुष्यभर. तर पूजा एवढी गप्प बसली, पण तिच्या मनात भरपूर गोष्टी इथं मी बोलतो त्याच गोष्टी इथं, पण आता ते काय नाहीतर तुम्ही म्हणता शेजारी बुजगाणू कशाला बसवले. काय वाटतं तुला? हां, पूजेच्या जागी जर दुसरी एखादी बायको असती ना, शपथ सांगतो, कवाच निघून गेली असती. मला म्हणजे म्हणली असती, तुम्ही आणि तुमचा भाव तिकडं बघा, आपल्याला पण लेकरं बाळ आहे, तर आपला पण घर संसार परपंच आहे, तुम्ही स्वतःचं बघायला सोडून जेवढे पैसे येतात तेवढे नुसतं वाटण्यावरच चाललेत. म्हणजे पण बिचारी संसार करते, जे भेटल, ज्या गोष्टी मी देईल त्याच गोष्टीमध्ये समाधान राहते. कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही किंवा हट्ट करत नाही किंवा रुसून फुगून बसत नाही. फक्त एकच गोष्ट करते की व्हिडिओ बनवत नाही. हिच्या चॅनलला गेले 8-10 दिवस झाला व्हिडिओच नाही. टेन्शन आलं तर हिचं चॅनल विकून टाकेन मी, आता सांगतो तुला. बघितलं, हसायच्या गोळ्या चालू येतं सकाळ संध्याकाळ, उठायच्या आधी आणि संध्याकाळी झोपल्यानंतर दोन दोन खात असते हे.
विचारते तुम्हाला कसल्या गोळ्या खातात, कशाला सांगताय?
हसायच्या गोळ्या. अगं मी तुला सिरियस बोलतोय तू.
भांडू का तुम्हाला?
अगं भांडायचं नाही, तू बोल ना.
हसलं तरी प्रॉब्लेम तुम्हाला माझा.
अगं पूजा, अगं कुठल्या सिच्युएशनला हसायचं, कुठल्या सिच्युएशनला रुसायचं हे तर समजलं तर त्या हसण्याला चव राहील, नाही तर तुझं येडे म्हणताल तुला आणि म्हणतातच येडे.
रुसली तरी प्रॉब्लेम.
आता म्हण, हा म्हणू द्या येडे. ह्या असल्या गोष्टीला लगेच तुला रिपीट उत्तर देतात. पण मी काय म्हणतोय, 8 दिवस झाला चॅनल व्हिडिओ नाही एखादा बनव, त्याला नाही रिपीट देता येत उत्तर की हा बनवते मी, बनवते, आजच बनवते, आजच दोन व्हिडिओ बनवून टाकते, चांगली रेसिपी बनवते, चांगल्या रील्स बनवते, चांगल्या नट्टापट्टा करून सगळ्या गोष्टी कर. हा असं म्हणले का कधी? हा नाही.
नाही म्हणली की नाहीच म्हणणार की.
हा, म्हणणार पण नाही.
म्हणली असती तर म्हणली म्हणले.
हा, म्हणणार पण नाही ना, म्हणणार पण नाही.
करत असली तर म्हणणार, मनानेच उगाच ढाका टाकून काय करायचं?
हा, मग अरे मी काय बोलतो तुला समजते का पूजा? माझं बघा आईच्या गावात मला नाही लय शपथ सांगतो, सगळे ईडीच भेटले ते.
का?
चालतंय, चला असू द्या.
मला ईडी म्हणताय होय.
काय करावं तुम्ही सांगा कमेंट करून आता.
माझ्यासारखी बायको मिळायला नशीब लागतं. मग काय कुठली गोष्ट मागते का काय तर तुम्हाला मी?
ठीक आहे, अगं मागत जा, मागत जा कुठली गोष्ट, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तू काहीच मागत नाही, नुसतं गपचूप घरात झोपती, वेळ भेटला की ढाराढूर झोपती घोरत. आता झोपली होती, शपथ सांगतो, झोपली होती पांघरून घेऊन मोबाईल बघत, मी उठून आणली तिला, पूजा चल गं जरा.
मोबाईल होती बघत, झोपली होती खरं.
झोपली, खरंच झोपली होती हा.
तुम्हाला म्हणलं मोबाईल
मला म्हणलं होती मोबाईल बघत.
झोप लागली होती.
वेळ भेटला की झोपती आणि काय नाही, झोपून मालिक होती, बाकी बाकी काय नाही. मग सकाळ आवरायचं ते पण उशिरा उठून आणि संध्याकाळी आवरायचं, भाकरी करून झालं, विशेष संपला दिवस.
सकाळ लवकर उठून कोण भाकरी खात?
अगं भाकरी काय सकाळ पहाटे उठून भाकरी टाक म्हणतो का तुला? अगं पहाटे उठायचं, वॉकिंगला जायचं, थोडंसं फ्रेश व्हायचं, सकाळ सकाळ आंघोळ करायची. घरची स्त्री सकाळ सकाळ सूर्य उगवायच्या आधी जर उठून आंघोळ केली तर घरी लक्ष्मी टिकते. आपल्या घरी लक्ष्मी का टिकत नाही? ह्याच गोष्टीमुळे टिकत नाही.
चला, आपण बघायला जाऊ बामणाकडे.
आता घरात दाखव. नाही, खरंच जाऊ, चल चल.
हा, मी त्या राणीच्या मम्मीला बोलवते.
चला चला, जाऊ बाबनाकडं. लई ग्रहण लागले, सात ग्रहण लागले तर शुक्र, शनी, रवी सगळा माया असं तुटून पडले तर.
सात सात कुठले?
नऊ. किती ग्रह असतात?
मला नाही माहिती.
उतर.
तुम्ही आता म्हणला म्हणून.
उतर, चला. ग्रह म्हणजे माहिती आहे का आईच्या गावात.
काय? सांगा की.
माझं ग्रहमान फिरत ग्रह.
अहो, सांगा की.
सर सर बाई.
अहो, सांगा की.
अगं, ग्रह म्हणजे हे हे जो स्पेस आहे, स्पेस म्हणजे माहिती आहे काय?
<laughs> सगळं सांगा व्हिडिओला, इथंच एंड करा, व्हिडिओ मोठा होईल.
अंतराळ, हा, अवकाश, अंतराळ माहिती आहे?
नाही.
अवकाश माहिती, स्पेस माहिती?
शाळेतच गेली नाही मी, तर कसं माहिती असणार मला?
तुला ह्याच हवा, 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 आबाळ, आबाळ हे वर दिसतंय, आबाळ, हवा.
हा, आभाळ माहिती की, हवा बी माहिती.
चंद्र?
झाड, चंद्र दिसते की रोज संध्याकाळी.
सर, हे सोड ना मला, जाऊ दे.
आणखीन काय सांगा.
काय नाही, काय नाही. मग मग ह्याच्यावर विचार करा, मी कसा जगत असेल. सर, सोड हे बाया. काय सांग तुला समजाय तर पाहिजेत की.
जायचं का सांगा बामणाकडे, लगेच मी त्या ह्यांना बोलवते.
बामन दुसऱ्या दिवसापासून झोपायच्या गोळ्या घेणं. ग बस. अगं, मला सोड की आईच्या
सांगा की.
काय सांगू काय? हा, काय तुला माहिती पाहिजे सांगतो, सगळं सांगतो.
व्हिडिओ मोठा होतो.
हा, हो दे की, हा, बघतात सांग.
नाही तर बघत.
बघतात, बघा शेवटपर्यंत बघा, हे काय म्हणते, हा, सांग.
काय नाही.
सांग.
जायचं का?
हम्म, कुठं?
बामणाकडे.
हा, चल गेलो बामणा, फॉर एक्झाम्पल बामणा पुढे बसलो, काय सांगायचं?
ग बसा.
हा.
बसलंय काय?
अगं, लाईक एक्झाम्पल तुला बोललो मी. या डोळ्यावर झोप आहे, व्हिडिओ संपल्या जाऊन पसरणार आहे. खायला काय एखाद्याच्या बायका किती हौस असते, नवरा करू देत नाही, बायका हौशी असतात. मी सगळ्या गोष्टी करू देतो हिला, तर ही करत नाही. असं प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी व्यवस्थित सुखात.
चला, मला साडी घ्यायची नवीन.
अगं, मी काय म्हणतो ऐकून घे. सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित चालल्या तर त्याला अर्थच नाही. कधी चढ आला पाहिजे, कधी उतार आला पाहिजे, कधी दुःख आलं पाहिजे, कधी सुख आलं पाहिजे, हे सुख आलं पाहिजे, कधी दुःख आलं पाहिजे. तसं चला, नको लय.
तसं काय?
काय सुद्धा नाही ज्ञान मग.
तसं काय?
आई अच्छा. हे असल्या गोष्टीला बरं उड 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 मला भांडते.
तसं काय?
सर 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 माझ.
आम्ही भांडत नाही, कसं सांगा की असं असं.
तसं तसं जेवाय वाढ.
अहो, सांगा की जेवायचं नाही, तुम्ही जेवलाय.
सोड माझं हाड काढशील बाजूला.
तुम्ही जेवलाय.
पूजा बुका लागल्यात मला आता.
जेवलाय तुम्ही.
सकाळी जेवलोय मी.
जेवलाय, मी दिलते तुम्हाला बटाटे आणि चपाती.
बरं सोड ना मला आता, काय शर्ट वडती का?
नाही, सांगा काय म्हणलं.
काय सुद्धा नाही वय तुला म्हणून काय मला मारायचंय का?
अयो.